तोत्तोचान, एका स्वच्छंदी मुलीची गोड गोष्ट.
हातांची भाषा. एक दिवस दुपारी जिओगावकाच्या तिकिटाच्या खिडकीपाशी दोन मुलं आणि एक मुलगी एकत्र उभे होते. ते तिघही वयानं साधारण तोत्तोचान एवढेच किंवा थोडेसे मोठे असतील. ते हातांनी काहीतरी खुणा करत होते. तो प्रकार खूप गमतीदार दिसत होता. ती थोडी त्यांच्याजवळ गेली आणि तिने निरखून पाहिलं, तेव्हा तिला जाणवलं की ते एकही अक्षर न उच्चारता एकमेकांशी बोलत होते. एक जण हातांनी तऱ्हेतऱ्हेच्या खुणा करायचा, मग दुसरा लगेच काहीतरी खुणा करून काहीतरी सांगायचा. मग ती मुलगी तशाच खुणा करायची आणि ते तिघही हसायला लागायचे. फारसा आवाज न होता सुद्धा त्यांचं हसणं, त्यांची प्रसन्नता जाणवत होती. बराच वेळ त्यांचं निरीक्षण केल्यावर तोत्तोचानने निष्कर्ष काढला की ते हातांनी बोलत होते. मलाही हातांनी बोलता आलं तर? तिनं हेवा वाटून त्यांच्याकडे बघितलं. तिला वाटलं त्यांच्यात जावं आणि गप्पा माराव्यात, पण हातांच्या भाषेनं त्यांना विचारायचं कसं? ती तिला येत नव्हती. आणि दुसरं म्हणजे ती मुलं तिच्या शाळेतली नव्हती. उगाच त्यांना तिचं मध्ये जाणं आवडलं नाही तर? कधी ना कधी मी हातांनी बोलायला शिकणार, तिने निश्चय केला. पण तोत्तोचानला अजून मूकबधीर मुलांबद्दल माहीत नव्हतं आणि हेही माहीत नव्हतं की स्टेशनावर हातांनी बोलणारी ती मुलं मूकबधिरासाठी असलेल्या सरकारी शाळेतली होती. तिला फक्त एवढंच माहीत होतं की चमकदार डोळ्यांनी एकमेकांच्या बोटांकडे पाहणाऱ्या त्या मुलांमध्ये काहीतरी विशेष आहे आणि त्यांची ती भाषाही फार सुंदर आहे. तिला त्यांच्याशी मैत्री करायची होती.